वणी शहरात परप्रांतीय कपडे शिवणाऱ्या टेलरने ग्राहकांवर कात्रीने हल्ला करून एकच खळबट उडवून दिली आहे पेठ तालुक्यातील तिघेजण या हल्ल्यामध्ये जखमी झाले असून त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर आहे वनी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी दुपारी बाजार पटांगणा परिसरात असलेल्या जगता टपऱ्यांमध्ये कपडे शिवण्याचे काम करणाऱ्या परप्रांतीय टेलरकडे पेठ तालुक्यातील तिघेजण कपडे खरेदीसाठी गेले होते यावेळी झालेल्या आर्थिक वादातून टेलरने कात्रीने त्यांच्यावर हल्ला केला या हल्ल्यात एक व्यक्ती गंभीर जखमी झाला असून त्याला ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात उर्वरित दोघांना किरकोळ दुखापत झाली असून त्यांच्यावर वनी येथेच उपचार करण्यात आले या घटनेनंतर वनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते परपांतीय यवकांनी ग्राहकांवर केलेल्या हल्ल्यामुळे वरी शहरात आणि तालुक्यात परप्रांतीयांची वाढती उपस्थिती पुन्हा चर्चेत आली आहे वरीसह परिसरातील हॉटेल्स चायनीज दुकाने केश कर्तनालय आणि टेलरिंगच्या दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणावर परप्रांतीय युवक कार्यरत आहेत याच पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी परप्रांतीय कामगारांची ओळख पटून त्यांची माहिती स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये नोंदविण्याची गरज असल्याची मागणी नागरिकांकडून होत आहे भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी खबरदारी घेणे आवश्यक ठरणार आहे साठी विशेष प्रतिनिधी दिंडोरी